नमस्कार शेतकरी मित्रो, मी प्राध्यापक मनियार सर, सेंद्रिय मार्गदर्शक. आज आपण आपल्या प्रोडक्टचे रिझल्ट तपासण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तर आपण हा जो प्लॉट आहे, आपण या फ्लावरच्या प्लॉटला आपण ट्रीटमेंट दिलेली होती. तर ज्यांना ट्रीटमेंट दिली होती त्यांच्याशी आपण त्यांचा अनुभव विचारूया की आपल्या सेंद्रिय ट्रीटमेंटचे काय काय बदल झाला. तर नमस्कार साहेब,
नमस्कार.
आपलं नाव?
राहुल अशोक पवार.
ओके. काय आपण या आपल्या फ्लावरसाठी काय वापरलं आपण?
बिल्ड्रॉप ते वापरलं आणि हे सुपर ॲग्रो हे दोन्ही वापरलं.
बिल्डर. ओके, म्हणजे क्रॉप बिल्डर टेक्नॉलॉजी.
याच्यामुळं क्रॉप बिल्डर, हां, त्याच्यामुळं रिझल्ट पहिल्यांदा मी फ्लावर व्यवस्थित नव्हती, आता चांगली झालेली आहे हे वापरल्यामुळं.
ओके. पहिली अवस्था कशी होती फ्लावरची? म्हणजे
फ्लावर पहिली म्हणजे असे हेच नव्हती, ग्रीपच नव्हते फ्लावरला काही, पण हे वापरल्यापासून चांगलं ग्रीप घेतले फ्लावरने.
वातावरण म्हणजे पावसात लावलेली होती फ्लावर पूर्ण?
हो, पावसात लावलेली होती पूर्ण, पण ग्रीपच नव्हती घेत फ्लावर. पण आता चांगली झाडं झालेली आहेत. झाडं दाखवतो तुम्हाला. ते अशी झाडं झालेली सगळी, पानाची साईज वगैरे चांगली झालेली आहे सगळी.
ओके, म्हणजे झाडाच्या पानांची साईज चांगल्या प्रकारे झाली, डेव्हलप.
हो, साईज चांगली झालेली आहे आणि ग्रीप पण चांगले घेतले फ्लावरनी.
ओके. साधारणतः साहेब हा किती दिवसाचा प्लॉट आहे?
हा आता एक महिन्याचा होऊन गेला आहे, एक महिन्याचा होऊन गेला आता.
एक महिन्याचा झाला. ओके, म्हणजे किती दिवसाची व्हरायटी ही?
ही 45 दिवसाची व्हरायटी
ओके, साधारण तुमचा काय अंदाज आहे किती गळीत होईल?
आहे. चांगल्यापैकी व्हायला पाहिजे आता.
तुम्ही प्रत्येक वर्षी फ्लावर करता?
दरवर्षी पण हे पहिलं चांगला फरक वाटते.
ओके, म्हणजे तुमचा हा पहिला अनुभव आणि या अनुभवात चांगला फरक वाटतो.
हो, चांगलं निघाल.
म्हणजे यावर्षी गळीत तुमचं म्हणजे क्रॉप बिल्डर टेक्नॉलॉजीने तुम्हाला चांगले रिझल्ट दिले.
हो, चांगलं दिलं.
ओके, तुम्ही या ट्रीटमेंटविषयी समाधानी आहात?
हो, चांगलं समाधान आहे.
ओके. पहा शेतकरी मित्र, आपण यांना क्रॉप बिल्डर टेक्नॉलॉजी दिल्याच्या नंतर त्यांनी त्याच्या झाडाची, त्याच्या प्लॉटची ग्रीप, हा साधारणतः एक महिन्याचा प्लॉट आहे, 45 दिवसाची व्हरायटी आहे आणि एक महिन्याच्या प्लॉटला हे जे रिझल्ट आहेत, झाडाच्या पानाची रुंदी, झाडावरचा अटॅक कमी झाला आहे आणि झाडाचं डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे झालेली आहे. तर अशा प्रकारे त्या ठिकाणी हा प्लॉट प्रॉपर सेट झालेला आहे. तर आपल्यालाही अशाच प्रकारचं उत्पादनामध्ये आपली वाढ जर करायची असेल तर कृपया संपर्क करा 9657333915 या क्रमांकावरती. आभारी आहोत.